नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. मराठवाड्यातील अतिदुर्गम व मागासलेला भाग म्हणून किनवटसह नांदेड जिल्ह्याकडे पाहिले जाते. अशा या किनवट आदिवासी बहुल भागासह नांदेड जिल्हा हा कुपोषणमुक्त करण्यासाठी नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिणल करणवाल यांनी संकल्पना आखली आणि कुपोषणमुक्त अभियान नुकतेच हाती घेतले असता या अभियानाअंतर्गत नांदेड जिल्ह्यातील आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, स्टॉफ नर्स आणि क्लर्क तसेच समुदाय आरोग्य अधिकारी यांना कमी वजनाचे बालक, कुपोषण, स्तनदा माता, गरोदर माता आणि पोषण आहाराविषयी प्रथम माहिती देऊन त्यांना प्रशिक्षण दिले असता किनवट तालुक्यातील कोठारी, उमरी बाजार, दहिली तांडा, राजगड, बोधडी, जलधरा, इस्लापूर, शिवनी, आपारापेठ अशा नऊ प्राथमिक आरोग्य केंद्रासह किनवट शहरातील नागरी दवाखाना व किनवट गोकुंदा येथील उपजिल्हा रुग्णालय येथे आठशे पंचावन्न प्रशिक्षण परीक्षार्थीपैकी सातशे सदुसष्ट परीक्षार्थी कर्मचाऱ्यांनी मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन परीक्षा दिल्याची माहिती तालुका आरोग्य अधिकारी किशन गायकवाड यांनी ही माहिती दिली आहे.
कुपोषणमुक्त नांदेड अभियान ही संकल्पना आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी मिणल करणवाल मॅडम यांची आहे. त्यांच्या संकल्पनेतून नांदेड जिल्हा हा कुपोषणमुक्त व्हावा अशी त्यांची मनोमन इच्छा होती आणि त्याचाच एक भाग म्हणून गेल्या दोन महिन्यापासनं आरोग्य विभागातील सर्व आम्ही अधिकारी कर्मचारी हे कुपोषणमुक्त अभियानाच्या अनुषंगाने त्याची पूर्वतयारी आम्ही करत होतो. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आशा, अंगणवाडी, आरोग्यसेविका, आरोग्यसेवक आणि लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यांची आज पहिली चाचणी या ठिकाणी आज घेतलेली आहे. किनवट तालुक्यामध्ये एकूण आठशे पंचावन्न लोकांची एक्झाम आज घेणं अपेक्षित आहे. त्या सर्व कर्मचाऱ्यांची आज एक्झाम ही प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर या ठिकाणी आम्ही घेतो आहोत. नेमका हेतू म्हणजे कसं की आपल्या समाजामधलं असलेलं कुपोषणाचं प्रमाण सध्या ओळखून, समाजाची गरज ओळखून या ठिकाणी आम्ही कुपोषणमुक्त करण्यासाठी समाजामधील ज्या माता आहेत त्या मातांना स्तनपानाचं महत्त्व, त्याच्यानंतर सहा महिन्याच्या पुढं दोन वर्षापर्यंत आहाराचं महत्त्व, या अनुषंगाने आम्ही आशा, अंगणवाडी, आरोग्यसेविका यांना प्रशिक्षण प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर आणि I I T बॉम्बेच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आता समाजामध्ये ज्या जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यापर्यंत आम्ही याचं मार्गदर्शन गाव पातळीवर आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
भारत सरकारने आकांक्षित किनवट तालुक्यातील लोकांचे जीवनमान उंचावण्यासाठी संपूर्णता अभियानाला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे किनवट आदिवासी बहुल भागासह नांदेड जिल्हा कुपोषणमुक्त करण्यासाठी नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिणल करणवाल यांनी कुपोषणमुक्त जिल्हा अभियानाला सुरुवात केली आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.